हे सगळं साफसफाई पाहिजे. इथं लय गंदगी आहे, मच्छर ते त्रास व्हायले लोकांना जाता वेळेस, येता वेळेस.
कोणता?
हे समजे राजकीय लोक आपण आपले पोट भरणारे लोक झाले.
आजच्या नमस्कार, मी भगवान जाधव. तुम्ही पाहतात लोकपरिवर्तन न्यूजचं डिजिटल प्लॅटफॉर्म. मी सध्या वसमत शहरातील वार्ड क्रमांक 6मध्ये. निवडणुकीचा प्रचार हा पहिल्या टप्प्यामध्ये आहे. प्रत्येकच राजकीय पक्षाचे पुढारी मतदाराच्या दारोदारी मतदाराची झोळी मागत फिरत आहेत. आपण बघू शकता, या ठिकाणी वसमतमध्ये तुम्हाला आम्ही एक परिस्थिती अशी दाखवणार आहोत की सध्या नगरपालिका प्रशासनाकडून कचरा व्यवस्थापनावर कोट्यावधी रुपये खर्च केले जातात. तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. मी माझ्या पाठीमागे हे जे दिसते आहे ते स्वच्छ भारत अभियान 2024, म्हणजे मागच्या वर्षीचं स्वच्छ भारत अभियान आहे. दुसरीकडे हे जे आहे ते स्वच्छ भारत एक कदम स्वच्छता की ओर 2024मध्ये याच कचऱ्यावर कोट्यावधी रुपये खर्च या वसमत नगरपालिकेने केलेला आहे. यामध्ये शिवसेना भाजपची एक हाती सत्ता होती. त्यानंतर नगरपालिकेमध्ये प्रशासकीय राज होतं आणि आज जे आहे ते प्रत्येकच राजकीय पक्षाचा पुढारी दारोदारी मतदान मागत फिरत आहे. मी कॅमेरामॅनला विनंती करतो, आपण बघू शकता या ठिकाणी ही जी परिस्थिती आहे, हे आहे ते स्वच्छतागृह आहे नगरपालिकेचं आणि ही जी परिस्थिती आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कचऱ्याचे ढिगारे लागले होते. हा एक वसमत शहराचा मेन केंद्रबिंदू आहे, चौक आहे. या ठिकाणाहून नागरिक ये जा करतात. रहदारीची वस्ती आहे. या ठिकाणी बाजूलाच वस्ती आहे. या ठिकाणी एक पिठाची गिरणी सुद्धा आहे आणि ही जी परिस्थिती बघितली तर एक लज्जास्पद या ठिकाणी परिस्थिती आहे. नगरपालिका प्रशासन या ठिकाणी मूग गिळून बसले आहे. प्रत्येकच राजकीय पक्ष आपापला अजेंडा उभा करत मतदाराच्या दारोदारी जाऊन आपलं मतदान मागत आहेत, परंतु या कचऱ्याकडे आतापर्यंत कोणत्याही राजकीय पुढाऱ्यांनी लक्ष दिलेलं नाही. आज जे आहे ते प्रत्येकच राजकीय पक्षाच्या पुढाऱ्याच्या जाहीरनाम्यामध्ये स्वच्छताचा मुद्दा याच्या तोंडासमोरून येतो, परंतु आज या कचऱ्याचा जर मुद्दा बघितला वसमत शहरामध्ये, याच पुढाऱ्यांनी याच कचऱ्याच्या नावाखाली कोट्यावधी रुपये ची बिलं मंजूर करून घेतलेली आहेत, परंतु त्या कचऱ्याकडे लक्ष आतापर्यंत कुठलाही राजकीय पुढारी देत नाही. मतदाराच्या दारोदारून कचरा व्यवस्थापन असेल, नाली व्यवस्थापन असेल, शहराची सुंदरता असेल, अशा पद्धतीची वल्गना करते, परंतु आता या कचऱ्याकडे कोणी लक्ष देणार नाही. याच कचऱ्यामुळे इथल्या शहरामधल्या नागरिकांचे आरोग्य धोक्यामध्ये आलेले आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी काही रहदारी करणारे नागरिक आहेत. आपण त्यांच्यापर्यंत जाणार आहोत की नेमकं उमेदवार योग्य कोणता वाटणार आहे.
मला सांगा, हे जे कचरा आहे, सध्या प्रत्येकच राजकारणी मतदानाची दारोदार फिरत आहेत. आता हे जे कचरा आहे, तर मला सांगा, या कचऱ्याबद्दल तुम्ही काय सांगाल? नेमकं हे जे राजकारणी लोक फिरत आहेत स्वच्छतेच्या नावाखाली, विकासाच्या नावाखाली फिरत
हे सगळं साफसफाई पाहिजे. तर लय गंदगी आहे, मच्छर ते त्रास व्हायले लोकांना जाता वेळेस येता वेळेस.
कोणता प्रभाग आहे?
हे 10 आहे.
10. सध्या कोण आहे तिथं प्रभागामध्ये उभे?
आता इकडे आहे आता आपला इने आपला काय नाव आहे त्याचा, संकेत नामपल्ली आहे आणि विनायक आहे सातपुते, कमलू सर आहे, अशी आपला अक्षय शिकारी आहे. तर 3-4 वाट आहे इकडं 10 क्रमांकमध्ये.
सर्वच राजकीय पक्षाचे पुढारी या नगरपालिका शहरामध्ये उभे राहिले, परंतु या कचऱ्याविषयी आणखी कोणी शुभ्र शब्द बोलायला तयार नाही. आपल्याकडे आणखी काही नागरिक येणार आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत.
कोणीच काय करू शकणार नाही, येणाऱ्या काळामध्ये असं होणार बी नाही असं काही. हे समजे राजकीय लोक आपण आपले पोट भरणारे लोक झाले.
आजच्या या निवडणुकीच्या पिरियडमध्ये या कचरा व्यवस्थापन काय करायला पाहिजे वाटतं तुम्हाला?
तर सर्वप्रथम शनी हे रोगराई हे कचरा आहे का, हेच विल्हेवाट लावायला पाहिजे कचऱ्याची आणि याची.